लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी सरकार पाहू शकता विविध विभागांतर्गत जे निधी असतात हे निधी त्या योजनेसाठी वळवले जात आहेत. तर पाहू शकता संजय गांधी निराधार त्याचबरोबर इतर निराधार योजना ज्या आहेत या योजनेसाठीचा निधी या अंतर्गत काही जे या अंतर्गत जे लाभार्थी आहेत पेन्शनधारक त्यांना अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. पाहू शकता जानेवारी फेब्रुवारीपासून त्याचबरोबर एप्रिल मेपर्यंत अजून त्यांचे जे पेन्शनची जी त्यांचा जो पेन्शन आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही आहे. त्याचबरोबर मे आणि जून संदर्भात सुद्धा कोणतीच अपडेट नाही आहे. पाहू शकता ज्या वेळेला पेन्शनचे जे अमाऊंट आहे येणार असते यासाठीची निधीसाठीचा जो शासन निर्णय आहे जी आर हा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत जाहीर केला जातो. तुम्ही पाहिलं तर पाहू शकता असा आजचा जो नवीन शासन निर्णय आहे हा पाहू शकता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तो सन दोन हजार पंचवीस पाहू शकता या योजनेसाठीचा निधी वितरित करण्याबाबत हा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत जाहीर करण्यात आला आहे. विशेषतः पाहू शकता महिला आणि बालविकास विभागांतर्गत ही योजना राबवली जाते लाडकी बहीण योजना, आणि त्या अंतर्गत जे पैसे आहेत दिले जातात, निधी वितरित केला जातो. तर या अंतर्गत पाहू शकता या अगोदरसुद्धा आदिवासी विकास विभाग आहे यांचा निधीसुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला होता. आता सुद्धा पाहू शकता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत जो निधी आहे तो वळवण्यात आलेला आहे. त्याचवेळी महत्त्वाची माहिती पाहू शकता आता आपण अपडेटची वाट बघतोय जून महिन्याचा निधी वितरित करण्यासाठी निराधार योजनेचे जे निधी आहे हा वितरित करण्यासाठी एक शासन निर्णय यायला हवा होता, पण तो अद्यापही आलेला नाही आहे. या महिन्याचा असतील मे किंवा जून महिन्याचे बहुतांश ला जे पैसे आहेत ते जमाच झालेले नाही आहेत. या संदर्भात जे अफवा आली होती तर पाहू शकता पैसे जे आहेत अजूनसुद्धा जमा झालेले नाही आहेत. जून संदर्भात जेव्हा शासन निर्णय येईल त्यानंतरच जे पैसे आहेत ते जमा होतील, त्यानंतरच कार्यालयामध्ये जो विधी निधी आहे हा प्राप्त झाल्यानंतर पुढची प्रक्रिया केली जाईल. तुम्ही जर डिटेलमध्ये चेक केलं तर सात मेला एक वेतनासंदर्भातला हा शासन निर्णय या ठिकाणी दाखव दर्शवला जातोय. पाहू शकता या योजनेअंतर्गत जे का कार्यालय पाहू शकता जिल्हा आस्थापना आणि कार्यालय आहेत या ठिकाणी वेतन कर्मचारी आहेत त्यांचा मे जून जुलै दोन हजार पंचवीस करता त्यांचा अनुदानाचं वाटप करण्यात आलं होतं, पण निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय नाही आहे. तर आता पाहू शकता आजचा जो शासन निर्णय आहे हा निधी आहे हा वळवण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी निराधार योजनेचा. तर या पद्धतीने सरकार विविध ज्या विभाग आहेत यांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येत आहे. तर पाहू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत लेखा शीर्ष या संदर्भातला हा शासन निर्णय पाच जून दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहू शकता काय आहे डिटेलमध्ये देण्यात आला आहे, किती निधी यासाठीची शासन निर्णयामार्फत वळवण्यात आलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता अद्यापही जे sanjay gandhi niradhar अनुदान योजना आहे, इतर निराधार योजना आहेत, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना आहे, तर या योजनेचे पैसे लाभार्थ्यांना मिळत नाही आहेत. सगळ्यात जुनी योजना असूनसुद्धा त्या योजनेचा निधीचा जो पैसा आहे ते निधीचे जे आहे तो यामध्ये पाहू शकता तो लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येत आहे. परंतु पाहू शकता अद्यापही जे मागील महिन्याचे हप्ते असतील म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे, त्याचबरोबर आता चालू महिन्यासाठी सुद्धा काहीच अपडेट नाही आहे. आज पाच तारीख आहे तर पाहू शकता एक ठराविक एक ठरलेली तारीख जी आहे ती असायला पाहिजे होती, कारण ही सगळ्यात जुनी योजना असूनसुद्धा त्या योजनेचे पैसे त्या लाभार्थ्यांना ज्यांना गरज आहे त्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होत नाही आहेत, काहींना तर मिळतच नाही आहेत. त्याचबरोबर डी बी टी प्रोसेससुद्धा केली गे केली गेली आहे, जी पाहू शकता ज्या लाभार्थी आहेत त्यांना ती म्हणजे करणं पटकन करणं कठीण जात आहे. ओ टी पी असेल किंवा बँकमध्ये करणं कठीण जात आहे. पाहू शकता या अगोदर बीम्स प्रणाली होती, त्याद्वारे लवकर पटकन जे आहे पैसे गरजूंना त्यांच्या बँक खात्यामध्ये येत होते. तर एक प्रकारे पाहू शकता हा न्याय आहे यांच्यावर, जे निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांचा निधी जो आहे हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात आहे. तर या संदर्भात पाहू शकता लवकरच शासनामार्फत जो योजनेचा निधी आहे तर निधी संदर्भातला शासन निर्णय जारी करण्याची शक्यता आहे, आशा आहे. या संदर्भात लवकरच अपडेट येईल. सध्या तरी या योजनेसंदर्भातला निधी किंवा देण्यात आलेला नाही आहे, जारी करण्यात आलेला नाही आहे, शासन निर्णयसुद्धा नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता या महिन्यासाठीचा नि जी पेन्शन आहे तीसुद्धा बँक खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. या संदर्भात लवकरच अपडेट येण्याची अपेक्षा आहे. या अपडेट महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.